हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Ovary. Ovary चा मराठीत अर्थ बीजकोश, अंडाशय, बीजांडकोश, स्त्री बीजांड ग्रंथी, अंडकोश, स्त्रीच्या शरीरातील अंडी निर्माण करणाऱ्या दोन भागापैकी एक, बिया निर्माण करणारा वनस्पतीमधला भाग, किंजपुट किंवा डिंबग्रंथी होत आहे. Ovaryला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Eggs are produced in the woman's ovary. दुसरा वाक्य आहे, the doctor has advised her to remove her ovaries. तिसरा वाक्य आहे, There is usually no trace of ovary in the male flowers. चौथा वाक्य आहे, Ovulation is the release of an egg from a woman's ovary.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.